Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत साडेआठ. पाणी आले आणि पाणीसुद्धा भरायचं आहे, भाजीला पाणी पण शिपायचं आहे. हल्ली पाणी ना थंडीमुळे जरा उशिरा येत आहे, तर ते बरंच आहे, कारण की सकाळ सकाळ ना पाण्यात हात पण घालवत नाही आणि त्यात भाजीला पाणी शिपायचं हाताने म्हटल्यानंतर पूर्ण हातच सुन्न होऊन जातात. म्हणून सा आत्ता पण थंडी लागतेच आहे. बघा मी स्वेटर घालून आहे. थोडं थोडं ऊन येत आहे पण ते पुरेसं नाही आहे एवढंसं ऊन येऊन, कारण खूपच थंडी आता पडायला लागली. आता पण मी भाकरी करून घेतली सर्वात आधी, पाणी येईपर्यंत म्हटलं बसून राहण्यापेक्षा भाकरी करून घेतली. तर भाकरीला आपलं पाणी थोडं गरम असतं त्यामुळे काही वाटत नाही, पण चपाती वगैरे करताना अजिबात पीठ पण मळायला होत नाही, एवढा हात पूर्ण ना सुन्न पडतंय. तर चला कामं उरकून घेते. सुयोग वाडा साफ करते, गाई आपल्या गेल्या चरायला. त्यांना पण आता आम्ही ना लवकर नाही सोडत आहे काळोखात, म्हणजे साडेसहाला पहिले सोडायचं ते आता आम्ही त्यांना सात वाजता पावणे सात वाजता असं सोडतो. आणि तिकडे ना कधीपासून म्हणजे कालपासून ना शेण टाकलेलं आहे, पण शेणी थापायला होत नाही आहेत. हा ना कोंबडा आहे आणि एकटाच राहिला आहे, दुसरं होतं ते मुंगूस घेऊन गेलं, कारण ही दोघं पण आता ना खूप लांब लांब जातात आणि त्यांना जर ह्याच्यात ठेवलं पिंजऱ्यात तर ते अजिबात राहायलाच मागत नाही, असे ओरडत बसतात. इकडे आम्ही ना शेवगा बी रुजत घातले तेलाच्या पिशव्यांमध्ये. इकडे ना वासरं आहेत आपली, ही बघा वासरं पण कशी बांधून असतात, त्यामुळे आता जरा त्यांना ऊन मिळावं म्हणून बाहेर बांधलं नाही आहे, असं जरा सोडून दिलं आहे. इथल्या इथे परिसरामध्ये हे फिरतात, जास्त कुठे जायला मागत नाही, तसं त्यांना सवय नाही म्हणून.
इकडे पाणी भाजीला
सकाळचं असं बरं पडतं,
सकाळचं बरं पडतं पाणी मारायला.
नाही तर हाताने मारून मारून हात दुखतात.
हो.
आणि वाफे पण ना मेन म्हणजे चांगले भिजतात पाईपामुळे,
हम्म. आणि कसं बारीक पडतं ना पाणी व्यवस्थित.
सगळीकडे जातं ना.
हो, उन्हात जरा बरं वाटतं ग.
हो, उन्हात बरं वाटतं. तिकडचे वाफे ना ओलेच असतात, कारण तिथे सावली असते आणि इथे ऊन कडक ऊन असतं दुपारचं.
हां, तिकडे कसं सावली येते, संध्याकाळची पण सावली असते कारण झाडं वगैरे पण आहेत ना.
केळीच्या यामुळे भेटते ती सावली.
हां, केळीची पण सावली पडते.
इथे मी आता ना आपल्या परसबागेतला पालक काढते फ्रेश फ्रेश, कारण आज मला ना पातळ पालक बनवायचं आहे. आज तसं पण संडे आहे, पण कसं सुयोग ना अंड्या गावठी अंड्याचा रस्सा असणार, तर मला भातावर काय नाही म्हणून मग पातळ पालक आणि कुठूनच काढते सर्व. मोठा मोठा छान झाला आहे अगदी. तसं एका हाताने जमत नाही आहे, पण आपलं थोडंसं काढून दाखवते तुम्हाला.
आणि करताना पण दाखवेन ही रेसिपी. तर आधी काढून घेते. तर एवढा पालक घेतला आहे काढून मी. आतमध्ये पण आहे ना, तिथे आतमध्ये पण आहे.
हा इथे वर एक आहे, ही बघ इथे.
काढू कशी, हात घालू आतमध्ये.
हम्म.
तीन आहेत, तीन दिवस जसे तीन दिवस.
हो, रोज दुपारी एक लागतेच आपल्याला.
तिथे पण पुढे आता मोठी होती, अजून होऊ दे ना, मोठी होते ना ती अजून नाही, व्हायलाच पाहिजे.
हम्म, होऊन दे जरा मोठे अजून.
होय, हे आता तीन आहेत. तेव्हा असा साईड मांडव केला ना की असं येतं ना खाली वेगवेगळ्या
हो, बाहेर येतात अशा, काढायला बरं पडतात ते.
वेली पण आल्यात मग चालतात.
हम्म, त्याला काम त्या काय आता पकडूनच ठेवणार ठेवणार त्याला.
इथे पातळ पालक बनवण्याची तयारी चालू आहे. त्याआधी मी घेतलं आहे लसूण, आलं, मिरची आणि जिरं, टोमॅटो आणि कढीपत्ता पण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आणि सर्व ना ह्याला मी बारीक वाटून घेणार आहे. कांदा टोमॅटो नरम झाला, आता त्यामध्ये टाकणार आहे बारीक वाटलेला पालक. यामध्ये ना पनीरसुद्धा टाकतात, पण मी आपला बटाटा टाकलाय, किंवा असंच पण केलं तरी छानच लागतं. आणि इथे पालक उकडलेलं पाणी आहे, तर ते फेकून न देता आपल्याला ह्या पातळ पालकमध्येच टाकायचं आहे. जेवढं पाहिजे तेवढं, बाकीचं थंड झाल्यानंतर झाडामध्ये पण ओतू शकतो. आता बघूया मला कितपत लागते. मी तर जेवढं पाणी होतं तेवढं सगळं टाकलं आहे, कारण हे नंतर ना असं घट्ट घट्ट होत जाणार. आणि बटाटा पण टाकून घेतले. हे बघ, तर एक छान अशी उकळी आली की मीठ टाकायचं चवीप्रमाणे, त्यानंतर पुन्हा एक उकळी काढायची. झालं आपलं आलू पालक रेडी. आणि ते मी ह्यांच्यासाठी गावठी अंड्याचं कालवण पण केलं आहे. सोबत नाचणीची भाकरी पण आहे, भात पण आहे. तर जेवण वगैरे झालं आहे माझं आणि आता बाहेर आली आहे. सुयोग गेलेत गाईंना आणायला, कारण बारा वाजले आता. आणि आम्ही ना गवत मागवलं होतं दुसऱ्यांदा. जे आधीचं जे गवत मागवलं होतं ते रचलं आहे शेडमध्ये, ते तुम्ही बघितलातच. आणि आता पुन्हा पन्नास वरण मागवली आहे. तर दोनदा ट्रीप झाली गाडीची, तोपर्यंत मी जेवण करत होते, त्यामुळे काही दाखवलं नाही, पण आता दाखवते.
सगळं बेड्याच्या बाहेर ठेवलं आहे, कारण गाडी काय आतमध्ये येणार नाही, त्यासाठी हे सगळं बेडं काढावं लागलं असतं, तर कशाला म्हणून बाहेरच टाकले. आणि आता हे सर्व गवत आम्ही पत्र्याच्या इथे रचणार आहोत. जेवढ्या राहतील तेवढ्या तर शेडमध्ये रचणार, बाकी सगळ्या इकडे लावून ठेवणार. कारण हे गवत पकडून अजून मला वाटतं पंचवीस, हे गवत पकडून नाही, हे गवत सोडून अजून पंचवीस गवत, पंचवीस वरण आणायचे, पण ती आता एवढ्यात नाही, ठेवून दिली आहे, नंतर आणू. आणि पिल्लू आता एकच आहे, एक मुंगूस घेऊन गेलं, ती तलंग होती आणि हा कोंबडा आहे, हिची पिल्लं. आणि ह्या ना मध्ये मध्ये येऊन अशा केल कलिंगडच्या वेली ना बाहेर काढते मी. हे बघा फुलं पण येत आहेत आता कलिंगडच्या वेलींना. बाहेर काढलं ना की कसं आतमध्ये मग राहिलं तर ते पाणी पडून पडून मग वेल तुटू पण शकते किंवा कुजू पण शकते. तसं तिकडे पण मी केलं आहे, इथे पण आहे. बाहेर अशा काढून ठेवते सगळ्या, म्हणजे जसं त्यांना जायचं आहे त्या दिशेने जातील. हे बघा फुलं यायला लागलीत आता कलिंगडला. सकाळच्या वेळेस पाणी भरपूर पडतं याच्यामध्ये. हे तर चिक्कूचं झाड आहे, तिकडे पण दोन बिया टाकून ठेवल्या होत्या, ते पण आलेत रुजून. आणि आता हे चिक्कू पण ना काढून घेणार आहेत आम्ही आणि पिकत ठेवणार, तांदळामध्ये वगैरे ठेवायचे. आता हिरवा माठचा तो एक वाफा आहे ना, तो पण सगळा संपून जाईल, कारण उद्या सकाळसाठी नऊ जुड्या माग सांगितल्या आहेत संदीप काकांनी, म्हणजे सगळ्या मिळून ह्या सहा, तिकडे लाल माठ आहे तो जेवढा होईल तेवढा. मुळं अजून चार दिवस तरी काढायला नाही आहे, म्हणजे ही कोंबड्यानी आम विस्कटलं म्हणून मी पुन्हा टाकले होते बियाणं, म्हणून ते जरा लेट येत आहेत. मधल्या दोन तीन लाईनी आहेत आणि तिकडचा ना संपूर्ण वाफा आहे मुळ्याचा, तर तो चार दिवसांनी काढायला होईल. समोरूनच रस्ता आहे. केळीचा कोका तो पण काढायला झालाय, पण आता सुयोग बघूया कधी काढतील, कारण आता स्टॉप झालाय केळीचं घड यायला. आणि आता कोका आम्ही काढून घेणार आता, म्हणजे सुयोग कधी काढतील तेव्हा. सकाळीच आता मी पालक केलं.
कारली. तर या वांगी पण आहेत ना, त्या पण जरा काढून घेते. एक एक वेळेला आपल्याला भाजी वगैरे होईल. हे बघा, मोठ्या झाल्यात एक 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 एक, तर त्या घेते काढून. जरा त्यांना सूट भेटली ना की येणारच इकडे भाजीत. साड्या अजून लावायच्या आहेत दोन, ते आता गवत यायचं बाकी होतं ना म्हणून आम्ही लावल्या नाही, पण आता लावून घेणार आहे. सर्वात आधी तर हे गवत रचायचं आहे, ते आज काम होणार, त्याला दोन तास जातील. आणि ती दुसऱ्या कलरची कोंबडी आहे, तिने कुडूक धरलाय, तर तिला आता रोवणीला पण बसवायचं आहे. तर उद्या पर उद्या वगैरे बसू, बघूया अजून अंड घालते काय ती, त्याच्यानंतर ते रोवणीला बसवणार. शेणीमध्ये ना आम्ही असं शेणी बघा सुकलेल्या आहेत ह्या, तर खतसाठी म्हणून असं टाकून ठेवतो. म्हणजे आपण रोज पाणी टाकतो ना दोन टाईम, तर ते उमळून उमळून जाणार आणि त्याचं खतच मिळणार झाडांना, म्हणून हे असे तुकडे तुकडे टाकून ठेवले. आणि कोंबड्या हे काय विस्कटत नाही, कारण हे सुकं आहे म्हणून. जर ओलं असेल ना तर त्या विस्कटून विस्कटून आपल्या झाडांची पण वाट लावून टाकतील. ऊन पडलंय ना, पण बरं वाटतंय जरा. सकाळी भरपूर थंड वाटतं, काय कामच करूसं वाटत नाही. अजूनपर्यंत पण पाण्यात थोडं थोडं हात घालावंसं नाही वाटत, पण काम असतं ते काय करावंच लागतं. आणि सुयोग गुरांना आणायला गेलेली, गायींना तर गायी येत आहेत आपल्या, त्या बघा सगळ्या लाईनीत येणार. दरवाजा बंद आहे ना, बाहेरून कडी आहे. घेतलंय सगळ्यांना बांधून. नवीन गाय तर मगाशीच आली, एवढी वांगी तरी निघाली, एक दिवसाचं भाजी होऊन जाईल. गायींना वगैरे बांधून सुयोग आता आले बाहेरच्या कामाला, गवताचं काम आता.
गवत बाहेर वाटत.
हम्म, वाट लावते. ते चिकू काढू का? दोन तीन आले ते, पण काढण्यासारखे झाले ना मोठे, मग काढते. हे बघा. तुटतायत पटकन, पण त्याला ना चीक भरपूर असतो. इकडं पण एक आहे.
हे बघा. सगळं हाताला लागतं. तीनच आहेत. तीन तर तीन पिकले तर खाता येते. छोटे छोटे आहेत अजून येत आहेत, मला दिसले नाही ते मागाशी, पण आता ते पण मिळतील आपल्याला. हे बघा इकडे पण आहेत बरेच, पण त्याचा कधी वाढतील माहीत नाही. आत आत आहेत. आणि ह्यांनी कामाला सुरुवात पण केली. एक दीड वाजेपर्यंत होऊन जाईल, मग काय जेवणार. एकदम हे आहे ना गवत, काय म्हणतात ते कोवळं, हां म्हणजे म्हणजे असं जाडसर नाही आहे. जाड जाड असलं तर ना गुरं खात नाहीत, सगळ्या काट्या काट्या टाकून देतात, पण हे सगळं खातील सरसकट, काय वेस्ट नाही जाणार. जेवढं वरती रस्ती रच म्हणजे जेवढी जागा आहे तेवढं रचून घेतील, बाकी सगळं मग बाहेरच. आता गायींसाठी वासरांसाठी गवत अगदी स्टॉक करून ठेवला आहे, त्यामुळे आता आम्हाला काही टेन्शन नाही आहे. आणि मेन म्हणजे त्यांचं गवत जोपर्यंत आमच्या जागेत येऊन प पडत नाही ना तोपर्यंत आमच्या जीवात जीव नसतो. आणि आता असं वाटतंय सगळ्यात मोठं काहीतरी वजन कमी झाल्यासारखं. गुरांचं पहिलं बघावं लागतं पोटा पाण्याचं, त्याच्यानंतर आपलं. तिकडे राहिल्या तेवढ्या ठेवल्या आहेत आणि आता बाकीच्या सगळ्या इथे टाक इथे ठेवतायत, नंतर माच करणार. आणि ह्यांना विचारलं मी, म्हणजे मी करू का आणू का, तर ते नको म्हणाले मला. घेऊ का? होय, आंघोळ झाली माझी. या गवताला खूप खाज असते, ह्यांची काय आंघोळ वगैरे नाही झाली त्यामुळे ते, आणि झालेली असली तरी त्यांनाच करायला लागतं <laughs> म्हणा. मी कसं मागून ना सर्व कवळायची वगैरे कामं करायची, आता हे वजन आहे ना उचलायला नको म्हणतात ते. या मंडळी चहा घ्यायला आता साडेपाच झालेत, दूध वगैरे काढून गाई आपल्या चरायला गेलेत आणि आता सुयोग जातील डेअरीमध्ये. मला पाणी शिपायचं आहे भाजीला. आज सकाळी आम्ही कमी शिपलं पाणी, कारण आज सोडलं पण कमीच पाणी, तर पाणी कमी आलं.
पाणी कमी आलं आज.
तसं काही गरज नसते एवढी दोन दोन टाईम पूर्ण याला, कारण ना एक साईडला ना वाप वापे ना सगळे ओलेच असतात, कारण सावली येते म्हणून. पण जिथे ड्रम ठेवतो ना त्या साईडला जरा सुकून जातात उन्हामुळे, तर तिकडे आम्ही पाण्याने पाईपाने भरपूर मारतो, जे की तुम्ही सकाळी बघितलंच असेल. पण आता जायचं आहे मला पाणी शिपायला, म्हटलं तर चहा घेऊया आणि कामाला लागूया.